सापडतंय का?
नाही अजून काय सापड नाही.
कसं सापडलं? किती दोरे आहेत ती?
आपा इकडं कस काय?
बरं, आलो इकडं. तुम्ही काय चाललंय बघायला?
काय झालंय,
हा
जवळजवळ दोन वर्ष झालं आमची बायको वडाला दोरा बांधा येत नाही हो.
हा बर.
हे आम्ही नाही बांधणार म्हणते.
हा
आणि पुन्हा मला काय म्हणली माहिती का, की मी तर वडाला दोरा बांधत नाही आणि तुमची तब्येत अशी ठणठणीत कस काय?
हा
हा, अगं मी तिला म्हणलं अगं येडे, हे अगं मी व्यायाम करतोय, हा?
हा
रोज चालत जातोय, रानात जातोय, रानातली कामं करतोय, म्हणून माझी तब्येत ठणठणीत आहे. हा हा तर परत काय म्हणते माहिती का?
होय. हा.
हा म्हणली, अहो म्हणली कुठली तर सटवी तुमच्या नावानं वडाची पूजा करते, तिथं द्वारा बांधती.